मित्रांनो नमस्कार. शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी मुंबईमधून. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्या युतीला धूळ चारत महाराष्ट्रात प्रचंड मोठा विजय संपादित केलाय. या विजयाची चर्चा फक्त मुंबईत नव्हे तर संपूर्ण देशामध्ये चर्चा सुरू झाल्याने भाजपच्या मात्र आता अडचणी वाढल्या आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने हा मिळवलेला शानदार विजय आणि या विजयामुळे भारतीय जनता पार्टीला जबर धक्का बसला असून केंद्रीय नेत्यांनी देखील या पराभवाची दखल घेतल्याचं सध्या बोललं जात आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांना तर साधारणतः फक्त दोन हजार ते अडीच हजारच मते पडले असून इथे मात्र त्यांचा दारुण पराभव झाल्याचं जाणवतंय. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांची लाट सुरू झाली असल्याचं या विजयावरून शिक्कामोर्तब होत असताना शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचा मुंबईमध्ये जल्लोष सुरू झाला आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आता एकच आवाज घुमू लागलाय, उद्धव ठाकरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है. अशा प्रकारच्या जयघोषणांनी मातोश्रीचा परिसर दणाणून सोडला आणि या विजयावरती अखेर शिक्कामोर्तब झालंय. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. आपलं स्वतःचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असं लिहा, जेणेकरून राज्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत ठाकरेंची शिवसेना पोहोचली आहे हे तुम्हाला देखील माहीत होईल, महाराष्ट्राला देखील कळेल. तेव्हा तुमची महत्त्वाची मोलाची एक प्रतिक्रिया आमच्यापर्यंत द्यायला विसरू नका. मित्रांनो, सध्या तरी महाराष्ट्राचे राजकारण उद्धव ठाकरे यांच्या बाजूने फिरत आहे. गेल्या तीन वर्षामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कशा प्रकारे नेस्तनाबूत करायचं, कशा प्रकारे त्यांचे सगळेच नेते आमदारांसह मंत्र्यांसह खासदार फोडायचे, या सगळ्या बाजूंनी भाजपा शिंदेंनी ठाकरेंना वेढा घातला होता. त्यानुसार त्यांनी ज्या प्रकारे प्लॅनिंग केलं त्यानुसारच ठाकरेंची शिवसेना देखील फुटली, शिवसेनेचे नेते देखील फुटले आणि आता निवडणुकीच्या संपूर्ण स्पर्धेमधून ठाकरेंना घरी बसवायचं असा प्लॅन भाजपने आखला गेला होता. परंतु या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरलं असेल, या नियोजनावरती सगळं पाणी फिरलंय ठाकरेंच्या मनसुब्यांनी. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने मिळवलेला हा शानदार विजय मुंबईसाठी खूप महत्त्वाचा आहे, कोकणसाठी तर महत्त्वाचा आहे, परंतु राज्याच्या राजकारणामध्ये या विजयाने नवीन पायाभरणी केल्याचं सध्या बोललं जात आहे.
मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी सध्या आपल्या सगळ्याच नेत्यांना ढाण्या वाघ संबोधू लागली आहे. भाजपा इकडे शिंदेच्या नेत्यांना संपवून त्यांच्याच नेत्यांच्या विरोधात नगराध्यक्षपदासाठी असेल किंवा नगरसेवक पदासाठी असो असे उमेदवार उभे करून शिंदे गट राजकारणातून कधी संपेल यासाठी भाजपचेच नेते प्रार्थना करू लागल्याने सध्या एकनाथ शिंदे यांनी दिल्लीची वारी केली. मात्र दिल्ली वारी देखील सपशेल फेल ठरल्यामुळे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंना जबर धक्का बसला असून भाजपला स्वतःचा पक्ष वाढवण्याची मूळ मुभा आहे, त्याला कोणीही अडवू शकत नाही. तुम्ही तुमचा पक्ष वाढवा, तुम्ही तुमच्या नेत्यांना थांबवा असे आदेश थेट अमित शहांनी दिल्यामुळे शिंदेच्या अडचणीत एकतर वाढ झाली होती आणि आता हा देखील झालेला पराभव या सगळ्या गोष्टींमुळे महाराष्ट्राचं राजकारण आता ठाकरेंच्या बंधूच्या भोवती फिरणार का ही देखील महत्वाची बाब महाराष्ट्राच्या लक्षात येऊ लागली आहे. मित्रांनो, नेमका विजय कुठे झालाय, कुठे जिंकले ठाकरेंनी एकवीस पैकी एकवीस जागा, एकवीस जागांवरती ठाकरेंचा कसा झाला विजय हे देखील आपण पाहणार आहोत. मुंबईमध्ये झिरो जागा मिळणं, कोकणामध्ये झिरो जागा मिळणं ही भाजपची शिंदेगटासाठी लाजिरवाणी बाब म्हणावं लागेल. मग नेमकी कुठे होती निवडणूक, काय होती निवडणूक यासह घेतलेला बाबींचा आढावा पुढच्या आपण अवघ्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया की उद्धव ठाकरेंनी कशा प्रकारे कोकणामध्ये फिल्डिंग लावलेली होती. मित्रांनो, आपणा सर्वांना माहित आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेनेचा मेन आधारस्तंभ, पायाभूत घटक म्हणजे शिवसैनिक आहे. शिवसैनिकांना विसरल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं उद्धव ठाकरेंचं राजकारण पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे सगळ्यात अगोदर प्राधान्य आपल्या नेत्यांच्या ऐवजी आपल्या शिवसैनिकांना देतात. तेव्हा शिवसैनिकांनी म्हटलं की उद्धव साहेब आम्हाला शिंदेगटासोबत महाराष्ट्रात कुठेच युती नको. ठाकरेंनी फरमान सोडलं की महाराष्ट्रामध्ये शिंदेच्या शिवसेनेसोबत नगराध्यक्ष नगरपालिका निवडणुकांसाठी युती नको. तशाच प्रकारची महाराष्ट्रामध्ये एक लाट सुरू झाली आणि भाजपला शिंदेंना बाजूला सरत महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची शिवसेना शिंदेसोबत कुठेच गेली नसल्याचं यावरून तरी पुन्हा सिद्ध झालंय. आणि आता मित्रांनो, या झालेल्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंचा एकवीस पैकी एकवीस जागांवरती विजय झाल्याच्या नंतर भाजपचं तर डिपॉझिट जप्त झालेच, मात्र शिंदे गटाला उमेदवार सापडण्याचे झाले होते. उमेदवार सापडण्याचे झाले झाले असताना उद्धव ठाकरेंनी मात्र त्यांच्या तिकिटासाठी चार चार ते पाच पाच उमेदवारांनी उद्धव ठाकरेंकडे आपली मुलाखत दिल्याचं समजतंय. पण मित्रांनो, नेमका विजय कुठे झाला हा देखील महत्त्वाचा विषय आहे. कोकण हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून गेल्या कित्येक वर्षांपासून ओळखला जातो. कोकणातील शिवसेना नेते, शिवसैनिक हे उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असतात हे आपणा सर्वांना माहित आहे. मात्र गेल्या दोन वर्षामध्ये कोकणातल्या राजकारण पूर्णपणे बदललं असून कोकणामध्ये शिंदे गटाने आणि भाजपने आपली पायाभरणी करण्यास सुरुवात केली होती. परंतु तेथील मूळ आणि स्थानिक शिवसैनिकांना ही गोष्ट न आवडल्यामुळे त्यांनी आता भाजपसोबत शिंदेसोबत न जाण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. भास्करराव जाधवांसह वैभव नाईक यांनी आता उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे राहण्याचा मोठा निर्णय घेऊन आगामी काळामध्ये ठाकरेंचे हात आम्ही मजबूत करू असा पवित्रा घेतला आहे.
तेव्हा मित्रांनो, कोकणातील बहुतांश बड्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या जवळ राहणं पसंत केल्यामुळे कोकणात गुहागर, रत्नागिरी, लांजा, त्यानंतर सिंधुदुर्ग, मालवण, कुडाळ या सगळ्या भागामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पोट निवडणुकीमध्ये मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा एकवीस जागांवरती विजय झाला आहे. भाजपचं डिपॉझिट तीन ठिकाणी जप्त तर शिंदेगटाचं तेरा ठिकाणी डिपॉझिट जप्त झालं असून सगळीची सगळी मते उद्धव ठाकरेंच्या पारड्यात पडल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची पॉवर किती आहे हे तुम्हाला समजून येईल. कारण की पहिल्यांदा कोकणातला गड सर केल्यानंतर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांपर्यंत जाणं सुलभ होईल हे उद्धव ठाकरेंना पहिलंच माहित होतं. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समिती असो किंवा खरेदी विक्री महासंघ असो किंवा आता होणाऱ्या नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका असो, या सगळ्याच निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंना नमवणं, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला हरवणं हे भाजपला आता जड चाललं आहे. दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत सत्ता असलेली भाजपा, जगातील सगळ्यात मोठा पक्ष म्हणणारी भाजपा आता मात्र एकट्या ठाकरेंना महाराष्ट्रामध्ये घाबरते, मुंबईमध्ये घाबरते आहे. जर भाजपा देशातील सगळ्यात मोठा पक्ष असेल तर त्यांनी मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची स्वबळावरती लढावं, उद्धव ठाकरेंशी दोन हात करावे असं पत्रकारांचं म्हणणं आहे. परंतु मित्रांनो, भाजपा नेमकं असं का करणार नाही? कारण की त्यांना अचानकपणे पराभवाचा धक्का बसला तर मात्र खूप मोठी चूक होईल. यामुळे भाजपा एकनाथ शिंदेसह अजित पवारांना सोबत घेऊन मुंबई महानगरपालिका लढण्याच्या तयारीमध्ये आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंदाची बाब असेल. पॉवरफुल नेतृत्व म्हणून उद्धव ठाकरे पुढे येऊ लागलेत. अगदी निर्णय क्षमता, आत्मविश्वास आणि ठाम ठाम निर्णय या तिन्ही जागांवरती ठाकरे अतिशय बलाढ्य रूप घेऊन पुढे येत आहेत. या सगळ्यांमुळेच मुंबईसह कोकणामध्ये उद्धव ठाकरेंचा हा भगवा फडकल्यामुळे शिंदेच्या मंत्र्यांना, आमदारांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, पुढील एकाच महिन्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. त्या दृष्टीनं कोकणातील जनतेने मूड बदलला असून मुंबईकर देखील आपला मूड बदलायला तयार आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा विजय मुंबई महानगरपालिकेत निश्चित होणार असल्याचं मानलं जात आहे. धन्यवाद.